मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा हे खूप छान आवरून आता खाली हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा अनघा वटपौर्णिमेची तयारी करत असते. तर आप्पा विचारतात, काय गं अनघा, ही कसली तयारी चालली आहे? मग आता अहो आप्पा, तुम्ही तर नवीन कुर्ता घातलाय असं आता Arundhati विचारते. त्यावेळी आता अनघा म्हणते, हो ना, आजी नव्हती तर दोन दिवस कसा आप्पांचा चेहरा उतरला होता आणि आता बघा, असं म्हणून ती आप्पा इकडे बघा ना जरा असं जरा कौतुकानेच म्हणते. त्यावेळी आप्पा म्हणतात, काय माझी गंमत करते का? अगं Kanchan आल्यानंतर जरा तिला बरं वाटावं म्हणून थोडं आवरून बसलोय, पण तुमचं हे काय चाललंय? त्यावेळी वटपौर्णिमा आहे ना म्हटल्यावर पूजेची सर्व तयारी करायला नको का असं अनघा म्हणते. त्यावेळी Arundhati Kanchan चा डायलॉग मारते आणि म्हणते की कसं असतं ना आईंचं, आम्हाला आल्या आल्या म्हणतील काय गं मुलींनो, रात्रीच तयारी करून ठेवायची, तर आत्ता तयारी करताय, सगळं सामान कसं यादीमध्ये अगोदर लिहायचं आणि मग मार्केटमधून घेऊन यायचं, किती गं वेंधळ्या तुम्ही, सगळं सांगावं लागतं तुम्हाला, असा Kanchan चा डायलॉग मारत Arundhati आप्पांकडे पाहते. पुढे आप्पा म्हणतात, सगळं काही अगदी व्यवस्थित सामान घ्या, नाहीतर आल्यानंतर Kanchan ओरडत बसेल. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. आणि तुम्हाला काही खायला देऊ का असं विचारते. आप्पा म्हणतात नको, कारण मला आज तिच्यासाठी उपवास धरायचा आहे. पुढे आता आप्पा म्हणतात, वर्षानुवर्ष तिने माझ्यासाठी उपवास तापास धरले, व्रत केले, हाच नवरा जन्मोजन्मी मिळावा म्हणून मी तिच्यासाठी उपवास केलेच नव्हते. म्हटलं की आता तिची तब्येत जरा बरी नाही आहे तर करावा उपवास. पुढे आता Arundhati म्हणते की आप्पा, आई आल्या ना मग तुमच्या दोघांची मी दृष्ट काढणार आहे, पण आत्ताच्या पिढीने तुमचा दोघांचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं. तेव्हा अनघा म्हणते, हो आप्पा. तेवढ्यातच sanjana तेथे येते आणि विचारते, काय कसली तयारी चालू आहे? तेव्हा आज वटपौर्णिमा आहे म्हटल्यावर उपवास धरायला नको का अनघा म्हणते. त्यावेळी sanjana म्हणते, पण त्या उपवासाची काय गरज आहे? अनघा म्हणते, कारण सात जन्म हाच नवरा मिळावा ना यासाठी. पुढे sanjana म्हणते, काय तुम्ही कशावरही विश्वास ठेवता, पण असं कुठे असतं का? अगं आता Arundhati ने नाही का पहिल्यापासून उपवास धरला असेल, या जन्मात तिला दुसरा नवरा मिळाला सुद्धा आणि गेला सुद्धा, असं म्हणून ती Arundhati चं मन दुखावते. तेव्हा सर्वांनाच आता संजनाचा राग येतो. तेव्हा रागातच आता Arundhati म्हणते, बस sanjana, मला लागेल असं बोलायची अजिबात गरज नाही आणि दुसऱ्यांच्या आयुष्यात शिंतोडे उडवण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ना त्याच्याकडे जरा लक्ष दे. मग आता रागातच sanjana म्हणते, मला काहीही गरज नाही आहे दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची, मला ते नाक खुपसावंच लागतं, कारण आता बघ ना सणसुदी आहे तरी तू इथे माझ्याच घरात आहे. Arundhati म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव sanjana, हे माझ्या आईबाबांचं घर आहे आणि मी इथे राहणार, तू काहीही करू शकत नाही, तूच माझ्या आईबाबांच्या घरात उभी आहेस, लक्षात ठेव. त्या दोघींचे वाद सुरू असताना आप्पा म्हणतात, बस झाला आता, अजिबात वाद घालायचा नाही, सणसुदी आहे ना आज, आज Kanchan घरी येणार आहे, अशी भांडणं उगीच घरात नको, कारण ती आल्यावर घर कसं प्रसन्न हवं. त्यावेळी ठीक आहे असं Arundhati म्हणते आणि आप्पांची माफीसुद्धा मागते. त्यानंतर विशाखा मोठ्यानेच म्हणते, पाहिलं का कोण आले? मग आता ती, अभि आणि यश हे तिघेही आता Kanchan ला घरी घेऊन आलेले असतात. Kanchan ला आता डिस्चार्ज मिळालेला असतो. Arundhati पुढे जाते आणि Kanchan वरून अगोदर भाकर तुकडा ओवाळून टाकत म्हणते, आई बरं वाटतंय ना आता? तेव्हा Kanchan म्हणते हो. ती पूर्ण आता घरात नजर फिरवते आणि म्हणते, वाटलंच नव्हतं कधी की मी पुन्हा कधी या घरात येईन. तेव्हा Arundhati म्हणते, आता तुम्ही बऱ्या झाला आहात ना आई, मग असं बोलू नका ना प्लीज. पुढे आता Kanchan ही सोफ्यावर बसते तर सर्वजण तिला विचारत असतात की आता कसं वाटतंय, तेव्हा ती म्हणते बरं वाटतंय. आप्पा देखील आता खूपच खुश झालेले असतात आणि ते म्हणतात, Kanchan आता काहीही काळजी करायची नाही. Arundhati देखील तसंच म्हणते. मग आता Kanchan म्हणते, मला माहीत आहे की काही दिवसांनी डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलंय. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मग आता Kanchan म्हणते, देवाने या घरात मला पुन्हा आणलं आहे म्हटल्यावर काहीतरी कर्तव्य अजून माझी बाकी आहेत. आप्पा म्हणतात, आता हा विषय अजिबात काढू नको, कारण मग तू असा सारखा विषय काढला की घर एकदम सिरियस होऊन जातं, घर कसं प्रसन्न हवं आजच्या दिवशी. त्यानंतर आता मी सर्वांसाठी चहा बनवणार आहे, कोण कोण घेणार सर्वांना आता विशाखा विचारते. त्यावेळी आता घरातील सर्वजण म्हणतात आम्ही घेणार आहे, पण यश म्हणतो नको, मला चहा नकोय आता, कारण आजच्या दिवशी मी चहा घेणारच नाही. तेव्हा सर्वजण त्याला विचारू लागतात का? मग आता आरोहीसाठी त्याने उपवास धरला आहे असं अनघा म्हणते. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात. मग आता आप्पांनी सुद्धा आईंसाठी उपवास धरल्याचं आता Arundhati म्हणते. मग आता आप्पा आहेत तुझ्या जोडीला. त्यावेळी आता यश थोडा लाजतो. तर Kanchan म्हणते, अजिबात तुम्ही उपवास धरायचा नाही असं आप्पांना ती बजावूनच सांगते, कारण उपवास धरला तर तुम्हाला पित्त होईल, सतत काही ना काही थोडं तरी तोंडात टाकायला लागतं आणि जर उपवास धरला तर उगीच प्रॉब्लेम होईल असं म्हणून ती त्यांना अजिबात उपवास धरू देत नाही. Arundhati ला म्हणते की Arundhati माझ्यासाठी आणि यांच्यासाठी छान पोहे बनव, तर ते खवलेलं खोबरं आणि मग छोटी बारीक शेव असं टाक. तेव्हा Arundhati ठीक आहे असं म्हणते. इकडे वटपौर्णिमा असल्यामुळे आरोही खूप छान अशी तयार होते, नऊवारी साडीसुद्धा नेसते. तरच यश तेथे येतो आणि पटकन तिला मिठी मारतो. त्यावेळी लाजतच आता आरोही विचारते, कशी दिसतीये मी? मग आता यश म्हणतो, खूप सुंदर दिसतीये.
अजिबात एका सेकंदासाठी सुद्धा डोळे मिटावेसे वाटत नाही. मग आता आरोही म्हणते, खरंच का एवढी सुंदर दिसतीये मी? मग आता तो म्हणतो की हो, मी सुद्धा आज उपवास धरलाय फक्त तुझ्यासाठी, कारण सात जन्म मला तूच बायको म्हणून हवी आहेस, असं आता यश म्हणतो. आरोहीला याचा आश्चर्य वाटतं. ती म्हणते काय? मग आता तो म्हणतो हो खरंच मी तुझ्यासाठी उपवास धरलाय. ही धक्का बसला ना तसाच घरच्यांना सुद्धा बसला होता. मग आरोही म्हणते अरे सात जन्मासाठी कशाला, मला नकोय रे सात जन्म तू. तेव्हा आता यश आता एकदम शांत होऊन जातो. त्याला वाटतं की आरोही एकदम सिरियसपणेच बोलली आहे म्हणून तो खुर्चीवर बसून घेतो. त्यावेळी आता आरोही त्याला जवळ घेते आणि म्हणते, माझा चिडका बिब्बा नवरा, काय लगेच राग आला का नाकाच्या शेंड्यावर? अरे मला सात जन्म नकोय असं नाही म्हणत मी, अरे सात जन्माचं प्रेम मला याच जन्मात तुझ्यावर करायचंय, तुझ्याबरोबर प्रत्येक गोष्ट मला शेअर करायची आहे आणि अगदी तुझ्या प्रेमामध्ये रंगून जायचंय. त्यावेळी आता यश हा लगेच तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, आरोही जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं, कारण माझ्या आयुष्यातील तू खूप महत्त्वाचा एक भाग आहे. तेव्हा आरोही म्हणते, तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस कारण तू मला निवडलंस. मग आता ज्या जुन्या आठवणी होत्या त्या अगोदर मला खूप त्रास द्यायच्या, कारण मला असं वाटायचं की गौरी मला का सोडून गेली. आता असं वाटतंय जे होतं ना ते फक्त चांगले, कारण गौरी जर मला सोडून गेली नसती तर तू माझ्या आयुष्यात आलीच नसती. तेव्हा ते दोघेही असं म्हणून एकमेकांकडे खूप वेळ पाहतच राहतात. तर दुसरीकडे आता अनघा देखील खूप छान तयार झालेली असते. तेवढ्यातच अभि तेथे येतो आणि म्हणतो, काय गं अनघा, तू तयार झाली म्हटल्यावर तू सुद्धा पूजा करणार आहे का? अगं या जन्मातच मी तुला नको आहे म्हटल्यावर सात जन्माची ही आणि पूजा करायची नाटकं कशाला? मग आता अनघाला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, अभि एवढंच ओळखलं का रे तू मला? अरे तुला माहीत नसेल पण मी तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम केलंय. अरे तुझ्यावर प्रेम होतं ना म्हणून तर तुझा अंश माझ्या पोटात वाढत होता. तुला समजतंय का अभि, माझं हे वागणं खोटं वाटतंय का तुला? तो म्हणतो, एकतर तुझं वागणं तरी खोटं आहे किंवा तुझं प्रेम किंवा तुझं हे बोलणं तरी, कारण तू माझ्याबरोबर नुसती तुसड्यासारखी वागतेस. तेव्हा अनघा म्हणते, का माहिती आहे का, कारण मी ज्या अभि डॉक्टरवर प्रेम केलं होतं ना तो अभि ना खूप वेगळा होता स्वभावाने, मध्ये दुसऱ्यांना मदत करण्याची भावना होती, त्याचबरोबर घरातील सर्वांची काळजी तो करत होता. परंतु आताचा अभि खूप वेगळा आहे. आता माझा दुर्दैव समज तो अभि आत्ता नाही आहे, परंतु मला खात्री आहे, माझी श्रद्धा आहे की माझा तो अभि ना मला पुन्हा मिळेल आणि त्याच अभिवर मी जास्त प्रेम करते, असं म्हणून अनघा आता तेथून जाते.
त्यानंतर आता आरोही आणि अनघा या दोघीही खूप छान तयार झालेले असतात आणि वडाची पूजा करण्यासाठी तेथे बाहेर अंगणात आलेले असतात. Kanchan देखील छान साडी नेसून तेथे बसलेली असते. Arundhati, आप्पा, अभि आणि यश हे सर्वजण असतात. अनघा सांगेल तसं आरोही पूजा करत असते. तेव्हा आता त्या दोघीही किती बहिणीसारख्या राहत आहेत. Kanchan आता पाहते आणि म्हणते, बघ ना Arundhati, मला असं वाटलं होतं की बाकीच्या जावांप्रमाणे यांचंही पटायचं नाही, परंतु असं नाही गं. यांना ना सासू आणि आई यामध्ये फरक वाटतच नाही. दोघींबरोबर सुद्धा आजकालची पिढी ना सारखीच वागत असते. Arundhati म्हणते, हो तुम्हाला असं वाटतं ना आई की आजकालच्या मुलींना एकत्र कुटुंबात राहायला आवडत नाही, पण तसं नाही आहे अहो. कारण आजकालच्या पिढीला खरंच खूप कामं असतात, त्यांची आपापली काही मतं असतात, काही विचार असतात, स्वतंत्र त्यांना राहायचं असतं म्हणून. बाकी ते कुणाचा द्वेष वगैरे करत नाहीत. पण अनघा आणि आरोही पाहिलं ना तुम्ही, तर इकडे अनघा आणि आरोही या दोघी खूप छान प्रकारे पूजा करत असतात. त्यावेळी आता Kanchan कौतुकानेच त्या दोघींकडे पाहते आणि म्हणते, असंच एकत्र कुटुंब जोडून ठेवण्यामध्ये या दोघींचा खूप मोठा हातभार लागणार आहे. Arundhati म्हणते हो. त्यानंतर आरोहीची पूजा होते. तेव्हा आता दोघींचीही वडाची पूजा करून होते. आप्पा म्हणतात, पुढच्या वर्षी आपण काय करूयात, एखादं वडाचं झाड एका पेपरवर काढूयात आणि त्याचीच पूजा करायला या दोघींना सांगू. मग आता Kanchan म्हणते, असं कुठे असतं का? मग असं करा ना, नटणं मुरडणं कशाला, हा साज शृंगार कशाला करायचा, मग एवढी तयारीही कशाला करायची? आपण असं करू ना की एक स्त्री ही वडाची पूजा करतीये आणि प्रदक्षिणा घालते याचंच चित्र काढू, म्हणजे काय टेन्शनच नाही, तुमचं आपलं काहीतरीच असतं, असं म्हणून ती आप्पांना गप्पा करते. त्या दोघांमध्ये लुटूपुटूची भांडणं होतात, ते पाहून सर्वजण खूप खुश होतात, कारण Kanchan आता अगदी ठणठणीत बरी झालेली असते, सर्वांना समजतं. मग आता यश म्हणतो, मी अगोदर आजीचा आशीर्वाद घेतो. आता यश आरोही जोडीनेच हा आशीर्वाद घेतात. तेव्हा Kanchan म्हणते, पुढच्या वर्षी आरोहीच्या मांडीवर बाळ खेळू देत. यश डोक्याला हात लावत म्हणतो, आहेच का अजून तुझं हे बाळाचं खूळ डोक्यात? मग आता तो आप्पा, Arundhati या सर्वांचा आशीर्वाद घेतो. sanjana देखील तेवढ्यात तेथे आलेली असते. मग आता सौभाग्यवती हो हो सद्बुद्धी देवदेव असं Kanchan आता अभिला आशीर्वाद देत म्हणते. तेव्हा अभि आता अनघाकडे पाहतच राहतो. आता sanjana अगदी नटून थटून आलेली असते, परंतु तिच्याकडे कुणी पाहतच नाही. मग आता ती सगळ्यांकडे खूप रागात पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध रागातच संजनाला म्हणतो, आप्पांनी सही दिली नाही तर तुलासुद्धा घराबाहेर काढतील आणि मलासुद्धा. मग आता sanjana म्हणते, यासाठीच मी म्हणतीये की लवकरात लवकर सही घे. तर आता दुसरीकडे Arundhati आरोही आणि अनघाला सांगते की दोघीही एकमेकींच्या सोबत अशाच कायम राहा, अजिबात भांडू नका. त्या दोघीही Arundhati ला शब्द देतात, आम्ही कधीही भांडणार नाही. तर आता या दोघींची भांडणं लावण्यामध्ये माझाच मोठा हात असेल असं sanjana म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.